वाव, अरे वा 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 वा, माझे बाबडू. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आणि आज आहे कृष्णाचा वाढदिवस आणि कृष्णाच्या आज वाढदिवसाला घेणार आहे मी त्याला सायकल गिफ्ट. हे कृष्णाला माहित नाही. आता कृष्णाला मी घ्यायला चालू आहे त्याच्या स्कूलमध्ये. आज त्याचा पेपरचा चौथा दिवस आहे, चौथा पेपर, उद्या लास्ट पेपर आहे. आणि आज त्याचा बर्थडे खूप मस्त सेलिब्रेट करायचा आहे. त्याला घेतो म्हणले सायकल, सारखा मागं लागला होता, पप्पा सायकल घ्या, सायकल घ्या, घेतो म्हणलं होतं, पण आताच सायकल घेणार आहे हे त्याला माहित नाहीये. तर चला जाऊया आज कृष्णाच्या शाळेत, त्याला तिथून उचलू आणि डायरेक्ट सायकलच्या दुकानात घेऊन जाऊ. बघूया तो किती एक्सायटेड होतो या त्याला सांगितलं ही गोष्ट. कृष्णाच्या शाळेपाशी पोहोचलोय आपण. आता कृष्णा वाट बघत बसला असेल. चला. मीटिंग चालू आहे का? नाही का?
नाही.
मीटिंग नाही का?
उद्या दिवसच आहे शाळा पण.
होय.
उद्या
बाय कर का करा. आज शंभू दादाचा बर्थडे वाटत. कुणाचा? कुणाचा? तुझा बर्थडे का?
शेती काका ते मग काय ते आणलं असेल.
चला आता आपल्याला कुठंतरी जायचंय.
काय ते आणलं घरी?
काय?
शेती काका ते मग तुम्ही काय ते घरी आणलं?
काय म्हणलं रे?
काय माहित काय म्हणते.
तुम्ही काय ते घरी आणलं असेल.
काय म्हणला?
सायकल घरी आणला असं ते म्हणते.
कृष्णाला प्रश्न पडलाय की पप्पाने नक्की काय आणलंय, नेहमीप्रमाणे गाडीत काय लपून ठेवलंय का, डिकीत काय ठेवलंय का, शिटामाग काय ठेवलंय का, विचारते वाढ झाला. काय नाही.
डिक्कीमध्ये.
नाही, काय नाही.
सायकल सायकल आहे पप्पा.
काय म्हणला?
सायकल.
नाही सायकल.
हसले मग.
नाही चाल तू बघ ना.
उघडलं का? तो बुट आहे, बुट घे बुट.
सायकल घरी का? नाही बाबा. कुठं आलोय आता आपण? काय सायकल? नाही. मी खोटं बोलत नाही. मग कुठं थांबले मग आपण? कुठे सायकल तिथं होय. अरे गाडीचं पंक्चर काढायचं आपल्याला गाडी, त्यामुळे थांबलोय.
नाही, काल चालू होती.
कृष्णा, ही सायकल हे तुझं पाय पुरत नाही का?
नऊ घ्यायला पायच पुरत नाहीत कृष्णाच होत नऊ घ्यायला, तसल्या बारक्या नाहीत घ्यायच्या.
सायकलीवाले आले बघ, हे बघ आले सायकलीवाले.
काढले रे भाऊ कृष्णा तुझी सायकल. नाही, लई मोठी होती.
लय मोठी होती का?
हा.
अय, ही जुनी लागा ट्यूबलेस आहे का टायर?
2 दिवस फक्त गाडी काय झाली, पेमेंट करतो आणि गाडी पाठवतो 2 दिवसांनी.
विषय असा झाला की ह्या दुकानातला स्टॉक संपलेला आहे, त्यामुळे आपल्याला काही जास्त व्हरायटी बघायला भेटली नाही सायकलची आणि जी पसंत पडली होती ती पण काही एवढी खास नव्हती, हाय का नाही कृष्णा? आता आपण आलोय दुसऱ्या दुकानात.
सीट अजून खाली घेते त्याला, कॅरेज नाही, त्याला मडगार्ड येईल त्याला पुढे.
त्याच्या पायाने अर्धे राहतात. तर मित्रांनो, विषय असा झाला की सायकल काय भेट नाही, त्याच्यामुळं सायकल घेणंच आम्ही कॅन्सल केलं. गेलाय शंभूला हाणतोय सायकल घ्यायला म्हणून. ए, काय झालं रे पोरा?
अरे घरी घरी जायचंय.
रडू अरे ए, नंतर घेऊ.
अयो.
ऐक की, हे पुढच्या आठवड्यात येतात म्हणले सायकल.
लय लय वेळ.
कृष्णा.
नको त्याची कसली जाय.
ए बाबा, ए कृष्णा इकडे ए. शंभू, शंभू गप. ए, तुझ्या मायला तुझ्या हाणतो का काय बापाला? सायकल घ्यायना मग मारतो का? आता बेटा नाही, मी काय करू त्याला?
गवस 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 गवस.
शंभू गप की, त्याला ताप देऊ नको. ए चल ए कृष्णा.
बरी ये पुढं, चल ये ये पुढं पुढं ये, उठ उठ ये उठ.
हा बघा मित्रांनो, कृष्णा कसा रडतोय बघा. आणि ह्यो काय सायकल घेतल्याशिवाय सोडा ना, आम्हाला हाणायला लागलाय. ए ए शंभू, बास का, चेष्टा करू नको नको. ए कृष्णा गप रे, परत आणू सायकल. तर चला आता आपण आणूया नंतर सायकल घेऊन येऊ.
अजून.
ए गप ए. ए कृष्णा चल रे चल. अरे सायकल घेऊन नंतर घेऊ.
अरे खाली तर उतर की गाडीत.
खाली तर उतर, गाडीत उतरून चल चल ए, चल चल. ए चल ए, आज ह्याचा बर्थडे या. बुक केली सायकल ह्याची. ए दार उघडा रे.
दार वाजव.
दरवाजा. अरे बुक केली ना सायकल, असं काय करतो कुत्रं चावल्यावर?
बुक केली की 4 दिवसांनी यायची, बुक केली. आता चल घरात घरात. अरे घरात नाही का जायचं? बॅग आण, बॅग आण. गाडी काय करते?
चल ए, माझं ATM चं कार्ड न्यायचं आहे. चल खाली उतर, रट्ट देईन मग, खाली उतर चल.
बॅग घ्या बॅग.
ए, कसला गोगऱ्या खाल्ल्यावर आवाज काढ नको.
गोगरा खाल्ल्यावर आवाज काढतोय का?
बर चाललो बाबा, चाललो चाललो. इकडे तर बघ की चाललोय का नाही.
कृष्णा, ए, इकडे हो. घरात आणून ठेवली सायकल तुझी, घरात आणून ठेवली. ये इथं किचन मध्ये, ये, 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 ये. हो, इथं किचन मध्ये सायकल आहे. अरे आम्ही तुझा प्रँक बनवला, प्रँक प्रँक. घरात आणून ठेवली सायकल. अरे घरात आणून ठेवली. तू बघ तर, बघ तर, चल बघ, बघ जा. ए लपून ठेव, लपून ठेव. अरे दरवाजा मागे, दरवाजा मागे.
गेलं बाहेर.
ए, ए. हाय बाबा. तू लाथा का घालतो मग? जा पडद्या मागे बघ, जा, जा पडद्या मागे,
अरे घोडा आणलाय तुझ्यासाठी, घोडा म्हणत होतो पप्पा. हो घोडा दर, घोडा
पडद्या मागे सायकल आहे. ए
गी घोडा. का
आता काय कर माहिती का, ते ऐक ना,
नाही येती घरात, नाही येती.
जुनी सायकल उचल. आता कृष्णाची मजाच करू. जुनी सायकल उचल, मागणं मी त्याच्यावर कापाट टाकायचा. कापाट टाकलं कृष्णाला पचका. जा जा जा, त्याला नादी लावता, नादी लावतो सासा. तुझ्यासाठी सायकल आणली या, पण आम्ही लपून ठेवली या.
नाही.
चल ए शंभू,
नाही.
एकदम मोकळ्या जागेत ठेवली हुडक.
ऐक आता ह्याचा लय मजाक झाला. आता याला आपण सायकल हुडकून देऊ. हो. <coughs> लय सायकल खेळायची नाही, अभ्यास करायचा, रोडला जायचं नाही, इथंच खेळायची, तरच तुला सायकल देणार.
काय
ओके जमते ना? आणि एक आपी दे पप्पाची, चल दाजाची एक घे लवकर. आणि दाजाला सॉरी म्हण.
सॉरी.
सॉरी म्हणला ना? हा, सगळ्यांना हॅपी बर्थडे म्हण. तुझ्या बापाने म्हणलं thank you म्हणायचं. हॅपी बर्थडे तुझा आहे की म्हण thank you.
Thank you.
आणि चला आता सायकल पप्पाने माझा प्रँक केलता, आता पप्पा मला ओरिजिनल सायकल देणार आहेत. सांग
पप्पांनी माझ्या संग प्रेम केला.
आता खरं खरं देणार आहेत,
आता खरं खरं झालं.
मी रडणार नाही.
मी रडणार नाही.
चला ए चल ए. चल. हा झाकून ठेवली या.
ओहो.
किती खुश झालाय गडी, किती खुश झाला, किती खुश झालाय. कुठं इथं इथं आणून ठेवली. अयो.
काय हाय, काय हाय? अरे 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 अरे. आता बेड बघायला
अरे सायकल
परत बाबाने प्रँक केला.
आता म्हणलं मी रडणार नाही.
कृष्णाचा आम्ही लय मजा केला, पण कृष्णा सायकल घ्यायची शेवटी त्याला माहित नाहीये. तो रुसून बसलाय घरातच अजून.
लई रुसून बसलाय लई.
लय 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 खतरनाक रुसलाय आता.
आज तर रडायचं पण बंद केलं, गप्पच आपला.
आता गप्प शांतीला धरलंय. तर त्याला आपण डायरेक्ट सरप्राईज देऊ, बघू मग त्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. फायनल मित्रांनो, आपण घेतलेली आहे बघा सायकल. तर आता कृष्णा कुठे बघू, आपण घरी पोहोचलोय. गाडीमध्ये सायकल आहे. ऐक, त्याला बॅट अँड बॉल काढून दे म्हणा. बॅट अँड बॉल आणले, बॅट बॉल काढ फक्त. कृष्णा, अरे तुझ्यासाठी गिफ्ट आणले भाऊ, चल गिफ्ट आणाय गेलतो. काय आणलंय? दाजा आणायला लागलाय. नाही, तुझ्यासाठी बघ गिफ्ट आणले, बर्थडेचं गिफ्ट आहे. दाखव, चल ये. You bat आणि बॉल खेळ आता.
खेळ आता ह्याला.
आता खुश ना? Thank you मन.
झालं होय.
कृष्णा काय
झालं. सायकल नाही ना आता?
सायकल नाही ना मागणार आता?
नाही म्हणते.
हा, सायकल गिफ्ट देऊ. कृष्णा इकडे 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 इकडे, तुझ्यासाठी काहीतरी आणले अजून. काय आणलं असेल ओळख? हा, माहित नाही?
माहित नाही.
मी तुझ्यासाठी सायकल आणली.
मला माहित नाही.
माहित नाही? अरे सायकल आणली मी तुझ्यासाठी बॅट बॉल संग.
मला विश्वास नाही होत.
विश्वास होत नाही? काय सांगतो बापा, विश्वास नाही तुझा? नाही? थांब, तुला आता दाखवतोच. ये ये, हे बघ, तुला खोट वाटतंय का? वाव, अरे वा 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 वा, माझं बापरू. कस काय, भारी का नाही? Thank you कोण म्हणायचं?
Thank you.
अजून अजून बर थांब. खुश झाला का नाही? खरं झालं ना? खरं झालं ना?
नटखट स्वारी कृष्णा भारी, उगाच कारे करतो खोडी.
चल.